वार्ता बली नव्हे होता कपट करिता कपी आता स्वागतासी करावे.
त्या ठिकाणी असणारा काळनेमी म्हणू लागलेला आहे, या हनुमंताच्या पुढे जर कपट करायला गेलं तरी हे कपट चालणार नाही. हनुमंत या ठिकाणी मारल्याशिवाय राहायचा नाही. असे जर उलट भाषा बोलावं, राजा रावणाला नाही मारावं तर राजा रावणाच्या हाताने मेल्यापेक्षा प्रभू रामचंद्राच्या धुताच्या हाताने मेलेलं लई चांगलं, असा काळनेमी म्हणतोय.
श्रीरामाचे निज भक्त त्यांशी कोण कपट करिता ते स्वयंची मरण पावत नरक भोगीत निवारा.
काय बोलू लागलाय काळनेमी? आणि या ठिकाणी रामाचा भक्त असणारा हनुमंत आहे आणि त्याला जर कपट करायला गेलं तर नक्कीच नरकामध्ये असणारा जावा लागेल असा विचार मनात येतोय. पण राजा रामाचा धाक आहे, राजा रामाच्या पुढे नाही म्हणता येत नाही. तर असा विचार काळनेमी करतोय, या हनुमंताच्या हाताने मरावं पण या मूर्खाच्या हाताने मरू नये असा काळनेमी विचार करतोय.
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजनी अति तत्पर त्यांशी कपट करी ज्वानर त्यांचे शरीर वांचना.
बघा त्या ठिकाणी काय म्हणत त्यांचे स्त्रीला वाटेना, कारण हनुमंत कुणाचा होताही प्रभू रामचंद्राचा आहे आणि त्या हनुमंताला जर कपट करायला गेलं तर निश्चित असताना आपण वाचणार नाही, आपला असणारा प्राण घात झाल्याशिवाय राहायचा नाही असा काळनेमीचा विचार आहे.
आयसे जाणो तुम्ही आपण सोय सांगत असे रावण कपीशी जे विघ्न करण ते मजची मरण ओढवया.
ते मदत करणं उडावेल असा असणारा राजा रावण आणि काळनेमीला सांगू लागलेला आहे, काळनेमी तू लवकर लवकर जायचं आहे, हनुमंत पुढे गेलेला आहे असा विचार असणारा राजा रावण.
पाया पडून रावण राजे येईन म्हणे मदनी मालिया प्राण राज कोणे भोगव्या.
बघा त्या आणि राजा रावण बोलू लागलाय, हे काळनेमी तुला असणारा 14 चौकड्याचा राजा मी अर्धा घेतो, कारण त्या हनुमंताला अडवायचा प्रयत्न कर. आणि तो काळनेमी म्हणू लागलेला आहे, माझा जर प्राणी या ठिकाणी गेला तर मला या राजा वैभवाचं काय करायचंय. पुन्हा अजून काळनेमी विचार करतोय, ह्यो जर मला असं नाही म्हणला तर शिक्षा केल्याशिवाय राहायचं म्हणून काळनेमी काय करतोय.
आता न वाचता राहोय तरी रावणाच करीन घात. तया परिस हनुमंते होया माते हित काही.
बघा, त्या ठिकाणी असताना काळनेमी काय बोलू लागलाय, याला जरी नाही म्हणून आपण ह्या जागेवर थांबावा तर आपला नक्कीच असणारा राजा रावण घात केल्याशिवाय राहायचा नाही. मग असणारा हनुमंताच्या हाताला मेलेलं नाही चांगलं, मी सहाव्या पदाला जाईल असा असणारा काळनेमी म्हणू लागलाय.
हनुमान सभाय श्री रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत होता त्याच्या हाते घात कृत कथार्थ मी झालो.
बघा, त्या ठिकाणी काळनेमी बोलू लागलेला आहे, कारण प्रभू रामचंद्राचं नाम असणारा अखंड असणारा मुखात आहे. कारण त्या ठिकाणी असणारा जर पाप्याच्या तरी मुखात काय नाही, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं नाव आलं तर त्याचं असणारं उदाहरण त्या ठिकाणी होत आहे. म्हणून काळनेमी म्हणू लागलेला आहे. कारण प्रभू रामचंद्राचा दूत हनुमंत आहे. हनुमंताच्या हाताने मेलं तर नक्की असणारा मोक्ष पदाला असणारा मी जाणार आहे, मी याचा विचार करतोय.
ऐसे विचारुनी मनी मान देत रावण वचनी, तुझी आज्ञा उल्लंघन सामर्थ्य जनी असे.
सामान्य असताना कारण राजा रावण असताना पुढे आहे. त्या ठिकाणी काळनेमी म्हणू लागलाय, तुझ्या सांगतोय ना की तुझं असताना मी काम करतो आणि आता मी कामाला सुरुवात करतो असताना काळनेमी म्हणू लागलाय.
ऐसा कोण आहे थोर जो वलांडू शके तुझ्या उत्तर? वेग करुणी नमस्कार निशाचर उसरला.
त्या ठिकाणी काळनेमीने काय केलं? राजा रावणाला म्हणतो, तुझंही असणं त्या ठिकाणी वचन असणारं उल्लंघन करणार नाही, तर तुझ्या कामाला जरा वेळ लावणार नाही आणि मी तात्काळ निघतो असा काळनेमी म्हणतोय.
बालाजी दोडके.
तव मारुती तव आपण गती.
वाचक बालाजी दोडके. वाचक बालाजी महाराज दोडके.
तेही निश्चिती परिसावे.
त्या ठिकाणी असणारा हनुमंत पुढे वेगाने गेलेला आहे आणि त्यावेळेस असणारा काळनेमी आणि हनुमंताच्या पुढे असणारा उदाहरण
वाचक वैभवी तिभोरे.
तेथे जाऊन रक्षोघण केला श्रम.
सूचक गिरी महाराज.
संपूर्ण वृक्षारोपण.
त्या ठिकाणी असणारा काळनेमी पुढे.